चोपडा रस्त्यावरील शिरपूर तालुक्यातील तोंदे येथील जिल्हा तपासणी चेकपॉईंटवर एफएसटी व थाळनेर पोलिसांच्या पथकाला वाहनांची तपासणी करीत असताना 20 नोव्हेंबर 2024 रोजी पहाटे 5 वाजच्या सुमारास एका कंटेनरमध्ये 94 कोटी 20 लाख रुपयांच्या चांदीच्या विटा आढळून आल्याने कंटेनर जप्त केला आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीत मतदान प्रक्रिया राबवली जात असताना जिल्ह्यासह तालुक्यात सुरळीत व शांततेत मतदान पार पाडावे यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. वाहनांची बाहेर जिल्ह्यातून येणाऱ्या आणि जिल्हा अंतर्गत स्थिर व फिरस्ते पथक तैनात करून त्यांच्याद्वारे वाहनांची तपासणी केली जात आहे. दरम्यान 20 नोव्हेंबर 2024 रोजी पहाटे तोंदे येथील जिल्हा तपासणी चेक पॉईंटवर एफएसटी पथक आणि थाळनेर पोलीस पथकाला पहाटे 5 वाजता HR 47 E 3486 क्रमांकाच्या कंटेनरची तपासणी केली असता कंटेनरमध्ये 94 कोटी 68 लाख रुपये किमतीच्या 1000 किलो चांदीच्या विटा मिळून आल्या आहेत. त्यात प्रत्येकी 20 किलो वजनाच्या 336 चांदीच्या विटांचा समावेश आहे. पथकाने सदर क्रमांकाचे कंटेनर ताब्यात घेत थाळनेर पोलीस ठाण्यात जमा केले आहे. 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजेपासून मतदान सुरळीत आणि शांततेत होत असताना चांदीच्या विटा भरलेल्या कंटेनरवर थाळनेर पोलिसांनी कारवाई केल्याची माहिती मिळताच तालुक्यासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी थाळनेर पोलीस ठाण्यात भेट देत कंटेनरची पाहणी केली. मुद्देमालाबाबत पोलीस अधिक माहिती घेत असून व्हेरीफाय व पेपरची ऑथेंटिसिटी चेक करत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. सदर मुद्देमाल हा चेन्नई येथून भरून राजस्थानला घेऊन जात असल्याची माहिती समोर आली आहे.